नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re maza mitwa या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आकाशने वल्लरीच्या अंगावरचं ब्लँकेट ओढताच घरात कसा काय जबरदस्त तमाशा आता होणार आहे हे सगळं सगळं आपण बघणार आहोत. प्रेक्षकांनो, इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरीची आई घरी नेण्यासाठी तिला आलेली असते. त्याच वेळेला तिथे ईश्वरीची आई आल्यामुळे वल्लरीची मात्र धावपळ सुटलेली असते आणि मग काय, ती तिच्या बेडरूममध्ये पळालेली असते आणि ती स्वतःशी म्हणते, ईश्वरीची आई इथे काय करते, मला ना खूपच वैताग आला या बाईचा, हिच्या जर का नजरेत मी पडले ना तर मात्र माझं काही खरं नाही. आता काय तर इकडे प्रेक्षकांनो सगळेजण बोलत असतात. त्याच वेळेला अर्णव ईश्वरीला बोलत असतो, मिस इंदोर तू असा घाईघाईत निर्णय घेऊ नकोस, अगं तू अशी का वागतेस मिस इंदोर, प्लीज. तेव्हा आता लगेच ईश्वरी बोलते, नाही मी जाणारच आहे आता इथून, कारण तुम्हाला तर माझं काही बोलणं ऐकायचंच नाही आहे ना, येता जाता तुम्ही मलाच बोलत असता, असं का वागता हो, त्यापेक्षा ना मी इथून निघूनच जाते. त्यावेळेस लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर तुला माहिती आहे ना तू रागात हे सगळं करतीयस, मला खात्री आहे की तू रागारागात निघून जातीयस, अगं माझा विचार कर. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, मी का तुमचा विचार करू आणि काय गरज आहे मला तुमचा विचार करायची, तुम्ही करता का? तेव्हा अर्णव बोलतो, बस झालं मिस इंदोर, आता अति व्हायला लागले हा. तो आता खूप चिडलेला असतो, पण ईश्वरी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. ती तिच्या बॅगेमध्ये कपडे भरते. तर इकडे सगळेजण खूप गप्पा मारत असतात. त्यावेळेला सुप्रिया अंजलीला बोलते, अंजलीताई तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. तेव्हा आकाश बोलतो, खरं सांगू का काकू, आमच्या ताईला हे सांगावं लागत नाही, ताई सगळ्यांची काळजी घेते पण स्वतःची काळजी मात्र अजिबात घेत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःच्या तब्येतीच्या बाबतीत मात्र हलगर्जीपणा असतो तिचा. सुप्रिया बोलते, अंजलीताई असं करू नका. तेव्हा अंजी बोलते, उगाच नाही हो काकू, हे असेच मला चढवत असतात. काय रे आकाश, मी प्रत्येक वेळेला तुमच्या घरात येते पण तुझ्या आईला मात्र मी कधीच भेटले नाही. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, अच्छा म्हणजे तुम्हाला आमच्या बायकोला भेटायचे तर काय आहे ना, तिचा जरा पाय मुरगळलाय त्यामुळे ती आहे ना रूममध्ये आराम करते. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, काय आकाश तुम्ही बोलला नाहीत आम्हाला? तेव्हा लगेच आकाश बोलतो, काकू जाऊ द्या ना, आईचा पाय मुरगळलाय, पण खरं सांगू का ती अगदी व्यवस्थित आहे, खोलीमध्ये आरामच करत असेल. तेव्हा आता लगेच सुप्रिया बोलते, आकाश मी जाऊन त्यांना त्यांच्या रूममध्ये भेटू का, त्यांना आवडेल का त्यांना मी भेटले तर? तेव्हा अर्णवचा मामा बोलतो, हो अहो असं काय बोलता, तुम्ही आमच्या घरातल्याच आहात, तुम्ही कधीही भेटू शकता आणि त्यांना काही गरज नाही आहे, तुम्ही स्वतः एकट्या जा. तेव्हा लगेच प्रेक्षकांनो सुप्रिया बोलते, आकाश आकाश प्लीज मला नेता का तुमच्या आईच्या रूममध्ये? तेव्हा आकाश बोलतो, काकू त्यात काय प्लीज बोलायचं, चला ना. लगेच आता प्रेक्षकांनो सुप्रियाला घेऊन त्याच्या आईच्या म्हणजे वल्लरीच्या रूममध्ये आकाश येत असतो. पण वल्लरीची नजर तिच्यावर पडते आणि ती म्हणते, बापरे ही बाई इथे काय करते, हिला माझ्या रूममध्ये यायची काय गरज आहे, वाट लागेल माझी. स्वतःच्या अंगावरती ब्लँकेट घेते आणि झोपायचं नाटक करते. तेवढ्यात आकाश आणि सुप्रिया तिकडे आलेले असतात. आकाश म्हणतो आईला, मम्मा मम्मा बघ ना अगं ईश्वरीच्या आई तुला भेटायला आल्यात, अगं बोल त्यांच्याशी. पण एकसुद्धा उत्तर तिच्याकडून येत नसतं.
ते बघून मात्र आकाश बोलतो, बहुतेक मम्मा झोपली आहे. सुप्रिया बोलते, अहो ठीक आहे, आराम करतायत ना, असू द्या. तेव्हा आकाश बोलतो, नाही काकू, तुम्ही एवढे आलात तर तुम्ही मम्माला भेटलंच पाहिजे ना, थांबा, तुम्ही कुठेही जायची गरज नाही आहे. मम्मा अगं उठ ना मम्मा, असं काय करतेस बघ. वल्लरी स्वतःशीच म्हणत असते, काय मूर्ख मुलगा आहे माझा, अक्कलशून्य मुलगा, त्याला कसं वागायचं काही कळत नाही. मी एवढी नाटक करते, या बाईला जर मी भेटले तर माझी वाट लागेल, माझा सगळा प्लॅन, भूतकाळ सगळं खणून काढला हिनं, मग तो अर्णवसुद्धा मला सोडायचा नाही आणि ही बाईसुद्धा मला सोडायची नाही. आता काय करावं तेच कळत नाही. खूपच घाबरलेली असते वल्लरी. ती बोलते, सुप्रिया अहो आकाश राहू द्या, त्यांना आराम करू द्या, आपण नंतर बोलूया. त्याच वेळेला आकाश म्हणतो, थांबा हो, मम्माला एवढं काही झालेलं नाही आहे. लगेच आकाश तिच्या अंगावरचं ब्लँकेटच ओढतो. वल्लरी मोठ्याने ओरडते, आकाश कळते की नाही तुला, असं कसं वागतोयस तू? सुप्रियाची नजर वल्लरीवर पडते आणि जेव्हा ती वल्लरीला बघते तेव्हा खूप मोठा धक्का प्रेक्षकांनो तिला आता बसणार असतो. शेवटी वल्लरीची नाटकं सुप्रियाच्या समोर उघड झालेली असतात. सुप्रिया मोठ्याने ओरडते, तू, अगं तू इथे काय करतेस, तू आकाशची आई आहेस. तेव्हा मात्र इकडे वल्लरी बोलते, तू? तेव्हा लगेच सुप्रियाला बघून ती मला ओळखतेच होतीस असं काहीतरी नाटक करते आता ती, मला तर काही कळत नाही का, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा आकाश बोलतो, एक मिनिट काकू, तुम्ही मम्माला ओळखता माझ्या, कसं काय? तेव्हा आता लगेच वल्लरी बोलते, अरे खूप मोठी कहाणी आहे. सुप्रिया बोलते, मी सांगते ना. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, कशाला, काय गरज आहे आता, त्याला खूप वर्ष झाली, उगाच गोष्टी काढू नका. तेव्हा मात्र सुप्रियाचा संताप होतो प्रेक्षकांनो. सुप्रिया वल्लरीच्या सटकन कानाखाली मारते. आकाश मात्र तिच्याकडे बघतच राहतो. सगळेजण कसला आवाज झाला हे बघून रूममध्ये येतात. त्यावेळेला सुप्रियाची आई वल्लरीवरती खूप चिडलेली असते. त्यावेळेस वल्लरी मोठ्याने बोलते, तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या थोबाडीत मारायची? सुप्रिया बोलते, त्याच वेळेला तू मला सापडली असतीस ना तेव्हाच तुझं थोबाड फोडलं असतं. माझ्या अब्रूचे धिंडवडे काढताना तुला काहीच वाटलं नाही का गं? माझी अब्रू चार चौघात त्याची धिंडवडे तू काढलेस, त्या प्रामाणिक माणसाचे मात्र आयुष्याची वाट लावलीस. अरे देव माणूस होता तो, देव माणूस, पण त्याच्या आयुष्याची वाट लावलीसच ना. त्यानंतर जे काही घडलं ना ते खूप भयानक होतं आणि याला जबाबदार तू होतीस. तरीसुद्धा तुझ्यामुळे माझ्या सगळ्या सगळ्या याला खरं सांगू का वल्लरी, मी तुला काहीच सोडणार नाही. मी अगं तुझ्यासारखी मूर्ख बाई मी आयुष्यात बघितली नाही आहे. स्वतःच्या नंदेच्या बाबतीत असं कसं वागू शकतेस गं तू? तेव्हा मात्र अर्णवच्या मामाला सगळं काही कळून चुकलेलं असतं. तेव्हा लगेच आता इकडे प्रेक्षकांनो तो बोलतो, आई एक मिनिट, काय चाललंय मला सांगाल का नीट? तेव्हा सुप्रिया बोलते, अर्णव मी खरं तर तुझी गुन्हेगार आहे, मी तुझी माफी मागते. तेव्हा अर्णव बोलतो, का?
आई प्लीज, तुम्हाला माझी माफी मागायची काही एक गरज नाही आहे. आई, जे काही आहे ते मला स्पष्टपणे सांगा आणि मला तुमच्याकडून हे उत्तर ऐकायचं आहे आता. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो सुप्रिया बोलते, कोणत्या तोंडाने सांगू मी, कोणत्या तोंडाने? अरे जे काही घडलंय ना ते खूप भयंकर होतं आणि ते ऐकल्यावर मात्र अर्णव त्याच्या पायाखालची जमीन सरकेल तुझ्या, कळलं का? तेव्हा वल्लरी बोलते, गप्प बस, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बेडरूममध्ये यायची? आणि लगेच सुप्रियाचा हात धरत तिला फरफटत बेडरूममधून बाहेर काढते. तेवढ्यात अर्णव मोठ्याने ओरडतो, शटअप, काय चाललंय मामी तुझं? तुझी हिंमतच कशी झाली? ईश्वरीच्या आई आहेत त्या, त्यांच्याशी असं वागलेलं मला नाही पटणार. तेव्हा वल्लरी बोलते, तुझ्या या सासूने माझा अपमान केला, माझ्या कानाखाली मारली, त्याचं काही नाही वाटलं तुला? अर्णव तू असा कसा वागू शकतोस? माझ्या बाजूने बोलायला हवं ना तू. ईश्वरी बोलते, तुमच्या बाजूने बोलायला पाहिजेच, पण असं काय झालंय की तुम्ही माझ्या आईला इथून पळवून लावण्याचा प्रयत्न करताय? तुम्हाला असं वाटत नाही का मामी की तुमचं कोणचं भांडं फुटणार आहे आता? वल्लरी बोलते, ए तू नको मध्ये बोलू, माझं काही भांडं बिंड फुटणार नाही आहे. तेव्हा अर्णवचा मामा बोलतो, अर्णव अरे तुझ्यासाठी अशा काही गोष्टी येणार आहेत ना, जी गोष्ट ऐकल्यावर तुला धक्के बसतील. अर्णव तरीच मी विचार करत होतो, जेव्हा जेव्हा ईश्वरीची आई आपल्या घरात येते तेव्हा वल्लरी का लपत होती त्यांच्यापासून? मला खूप मोठा प्रश्न पडायचा, म्हणून किती वेळा मी समोर आणण्याचा प्रयत्न केला पण त्यांची भेट मात्र घडत नव्हती. पण आज मात्र फायनली ती भेट घडली आणि त्यानंतर हे सगळं घडलं. वल्लरी असं काय आहे जे तू आमच्यापासून लपवतेस? वल्लरी आम्हाला सांग. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, असं काहीच नाही आहे. तेव्हा लगेच प्रेक्षकांनो अर्णव बोलतो, आई तुम्ही तरी निदान सांगा, तुम्ही तरी आई प्लीज कोणत्या गोष्टी लपवण्याच्या भानगडीत पडू नका. जर तुम्ही सांगितलं तर आम्हाला बरं होईल ना, आम्हाला काहीच माहीत नाही आहे. इकडे वल्लरी ओरडत असते, ईश्वरी विषय स्टॉप कर, मला या विषयावर बोलायचं नाही आहे. पण मात्र इकडे प्रेक्षकांनो कोणीच तिचं ऐकत नाही. आता काय, वल्लरी अशीच परेशान असते. आकाश प्लीज तू तरी समजून घे, तू तरी शांत हो, कारण खरं सांगू का मला याच गोष्टीचा आता खूप त्रास होतोय, मला हा विषय वाढवायचा नाही आहे. वल्लरीची खूप चिडचिड होते. सुप्रिया बोलते, मी शांत बसणार नाही आहे, काही झालं तरीसुद्धा सगळ्यांच्या समोर मी सत्य आणणार आहे, त्याशिवाय मला गप्प बसवणारच नाही आहे. त्यावेळेला प्रेक्षकांनो लगेच अर्णव बोलतो, प्लीज आई मला काहीतरी सांगाल का, नक्की काय झालंय? तेव्हा लगेच इकडे सुप्रिया सांगते, वल्लरी तुझ्यामुळे हे माझं आयुष्य बर्बाद झाले. तू जर का माझ्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आणल्या नसत्यास तर कदाचित माझ्या आयुष्याची वाट लागली नसती. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं काय आहे आई, प्लीज सांग ना, काय भावना आहे तुझ्या? वल्लरी म्हणते, सुप्रिया उगाच नाटकं करू नकोस, हा विषय बंद कर, अर्णवच्या मनात काहीतरी भलतं सरतं भावना निर्माण करू नकोस. तुला काय वाटलं अर्णव तुझ्यावर विश्वास ठेवणार? सुप्रिया बोलते, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवावा अशी मुळात माझी इच्छा पण नाही आहे, पण ज्या वेळेला जे काही घडलं त्यावरती जी काही वेळ आली त्याला कारणीभूत मी होते, मात्र मी सांगेल. आता मात्र ईश्वरीची आई बोलते, आई प्लीज काय झाले, तू काय लपवतीयस, गोल गोल बोलू नको, बोल. सुप्रिया बोलते, ईशू मी नाही सांगू शकत. तेव्हा मात्र ईश्वरीला अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी जरा शांत हो, त्या सांगतील तुला सगळं काही सांगतील. तेव्हा सुप्रिया तिथून तनतन करत रागातच निघून जाते. त्याच वेळेला तिने अर्णव समोर हात जोडलेले असतात. अर्णवला बोलते, अर्णव जमलं तर मला माफ करा, मी तुझ्याकडून माफीची अपेक्षा करत नाही, पण बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, माझी काही चूक नव्हती, खरं तर मी या सगळ्यामध्ये भरडले गेले. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, गप्प बस, चल जा इथून निघून. तेव्हा ईश्वरी बोलते, मामी ती माझी आई आहे, तिच्याशी असं बोललेलं मी खपवून घेणार नाही. तेव्हा वल्लरी खूप चिडते, खूप रागात येते. शेवटी सुप्रिया तिथे मान खाली घालून निघून गेलेली असते. त्याच वेळेला प्रेक्षकांनो ईश्वरी तिच्या पाठीपाठी जाते, आई थांब, असं काय करतेस, काही केल्या. सुप्रिया काही थांबत नाही, शेवटी तिथून निघूनच जाते. त्यावेळेला ईश्वरी वल्लरीजवळ येते आणि म्हणते, मामी अहो तुम्ही काय केले असं की माझी आई एवढी ओशाळल्यासारखी निघून गेली? मामी मला माहिती आहे तुम्हीच काहीतरी केलं असेल कांड, तुम्हाला सवयच आहे ना. वल्लरी म्हणते, गप्प बस, सगळं खापर माझ्यावर फोडू नकोस, कोण समजतेस ग तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का मला प्रश्न विचारायची? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मामी प्लीज स्टॉप कर हा विषय आणि जे काही आहे ना ते सरळ सरळ खरं खरं सांग. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, अरे कोणत्या तोंडाने सांगेल, मी सांगतो ना तुला, तू नको का अर्णव, सगळं मी सांगतो. आजपर्यंत तुझ्या वडिलांचा धिक्कार करत आलास, त्यांना नाही नाही ते बोललास, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, खरं तो देव माणूस होता, देव माणूस, त्याने कधीच माझ्या बहिणीला फसवलं नाही. खरं तर सात्विकात ताई कमी पडली तिच्या नवऱ्याला ओळखून घेण्यात. हे ऐकल्यानंतर अर्णव बोलतो, मामा मला त्या माणसाबद्दल एक शब्द ऐकायचा नाही आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव जेव्हा तुला सत्य समजेल ना तेव्हा मात्र तुला लाज वाटेल की तू आजपर्यंत तुझ्या वडिलांचं नाव लावलं नाहीस. अरे तेव्हा अर्णव बोलतो, काय काय सत्य आहे, तू त्या माणसाला पाठीशी घालतोयस मामा, ज्या माणसाने माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, ज्या माणसामुळे माझ्या आईने स्वतःला फास लावून घेतला. तेव्हा मात्र मामा बोलतो, नाही रे बाळा नाही, त्या माणसाची एक काहीच चूक नव्हती, ते सर्व वल्लरी स्वतःच्या तोंडाने तुला सांगेल. आता मात्र जर अर्णवला फसवण्याचं काम तू केलंस ना वल्लरी, तर मी तुला माफ करणार नाही. तेव्हा वल्लरी खूप चिडलेली असते. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता नाही बोलायचं या विषयावर. ईश्वरी खूप रागात येते आणि बोलते, लवकरच मी हे सगळं प्रकरण खणून काढणार आहे आणि माझ्या आईला कसला त्रास होतोय ना ते सुद्धा शोधून काढणार. मामी तुमच्यामुळे जर का माझ्या आईला काही भोगावं लागत असेल ना तर मी तुम्हाला सोडणार नाही, सांगून ठेवते, तुम्ही माझ्या डोक्यात गेलात आता. वल्लरी मात्र आता खूप घाबरून गेलेली असते. वल्लरी स्वतःशीच बोलते, वाट लागली देवा, आता ही ईश्वरी मात्र सगळं काही खोदून काढते की काय, अर्णव समोर सत्य येणारच. त्यावेळेला मात्र ती खूप घाबरलेली असते. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, खरोखरच ईश्वरी आणि अर्णव या प्रकरणाच्या मुळापर्यंत जातील का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि Tu hi ReMajhaMitwa या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.